नमस्कार. श्रावण महिन्याच्या सगळ्यांनी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मंदिर आहेत ना शंकराची, तिकडे हरिनाम चालणार. म्हणजे काय काय जणांकडे एक्के असतील, सप्ताह असतील, हरिनाम चालणार, नामस्मरण चालणार. आणि काय काय घरात ना तर ग्रंथ वाचन सुरू करतात. आणि ग्रंथवाचन सुरू झालं ना की काय एक वातावरण तयार होतं माहिती आहे. म्हणजे आमच्या घरात पण आजोबा वाचायचे, मी सुद्धा वाचतोय अजून. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा शिवलीला मृत श्रवण अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे सौन्यकादिकाप्रती, जे जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्याच्या पुण्यास नाही गती, त्रिजगती त्याची धन्य. जो सहस्त्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिती शक्रादी सुरगण, तो शंकराची त्याचे दर्शन घेता धरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण, बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिखे माझे एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणून. पुंडलिका वरदे हरविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.